शिवसेना प्रणित एस टी कामगार सेनेच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत सिन्नर बसस्थानक परिसरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कामगार व शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानवंदना करण्यात आली.
आदरणीय परमवंदनीय शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती सिन्नर बसस्थानक परिसरात शिवसेना प्रणित एस टी कामगार सेनेच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या व नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या हस्ते बाळासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन मानवंदना करण्यात आली. या प्रसंगी त्यांच्या समवेत नगरसेवक गोविंद लोखंडे, शैलेश नाईक, रुपेश मुठे, दीपक खुळे, किरण कोथमिरे, आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी, स्थानक प्रमुख सविता काळे, शिवसेना शहर प्रमुख गौरव घरटे, ललित तनपुरे यांसह एस टी कामगार सेना विभाग सचिव देवा सांगळे, सोमा पगार, सचिन धोंडगे, निलेश करपे, श्याम पोरजे, सचिन सांगळे, प्रशांत वाघ, रवी कोठुरकर, वसंत सानप, राजू पाटील, परेश वाघ, राहुल भावसार, दत्तू सांगळे यांसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आपल्या बाळासाहेब यांच्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन, तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मृतीसुद्धा विनम्र अभिवादन.
मित्रांनो, आज आपल्या साहेबांची जयंती, या जयंतीनिमित्त मित्रांनो मी एक अपक्ष उमेदवार, सर्वाधिक मताधिक्याने मनेगावमधून एक गरीब कुटुंबातून सर्वसामान्य कार्यकर्ता, शिवसेनेची माझी नाळ जोडलेली मित्रांनो, मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, आज माझ्यावरती जो अन्याय झाला मनेगावसारख्या गावामध्ये, मित्रांनो मला एक अपक्ष उमेदवार उमेदवारी करावी अशी मला वाटली. मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगू इच्छितो, मी आज सर्वात जास्त मताधिक्याने मनेगाव या गावातून निवडून आलो. मित्रांनो, मी एक एकच आदर्श ठेवला, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं अन्यायाला वाचा फोडण्यासाठी. मित्रांनो, आपल्यावर जरी पॅनलच्या लोकांनी अन्याय केला असेल पण मायबाप जनतेने माझ्यावर अन्याय केला नाही. मला अठरा तारखेला भरघोस मतांनी विजय करून दिलं. आज मी या जयंतीनिमित्त एकच सांगू शकतो, मी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा शिष्य होतो, राहील, इथून पुढे राहील. मित्रांनो, माझं हृदय आता जरी फाडलं तरी माझ्या याच्यामध्ये शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांचं प्रतिमा दिसेल.
आज या ठिकाणी शिवसेना प्रणित महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या वतीनं या ठिकाणी शिवसेना प्रमुखांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आज शिवसेना प्रमुखांचा हा जन्मदिवस म्हणजे आम्हा सर्व शिवसैनिकांना एक हिंदुत्व दिन, हिंदुत्व रक्षक दिन म्हणून आम्ही साजरा करत असतो आणि आज या ठिकाणी तो साजरा केलेला आहे. महाराष्ट्र एस टी कामगार सेना या सिन्नर विभागामध्ये अनेक विविध उपक्रम राबवत असतात, त्यामुळे त्यांचा आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे. आज देवाजी सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर आगारातील सर्व कामगारांनी महाराष्ट्र एस टी कामगार सेनेत प्रवेश केलेला आहे. त्याचा देखील आम्हा सिन्नर तालुक्यातल्या तमाम शिवसैनिकांना मोठा अभिमान आहे. आज या ठिकाणी शिवसेना प्रमुखांना आम्ही सिन्नर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करतो.
राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगाराच्या या प्रवेशद्वारावर अखंड हिंदुस्थानाचे पंचप्राण असलेले वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील सिन्नर पंचक्रोशीतील सर्व शिवसैनिक या जयंतीसाठी उपस्थित असताना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करताना अनेक मान्यवरांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा महिमा आपल्या अखंड भारताला माहीत आहे. मी या कामगार क्षेत्रात एस टी कामगार सेनेचं काम करताना एक छोटंसं उदाहरण देईल. वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या राज्य परिवहन महामंडळात शिवसेना प्रणित एस टी कामगार सेनेची स्थापना झाली. स्थापना होत असताना माननीय खासदार अरविंदजी सावंत साहेबांकडे अध्यक्षपदाची धुरा संबंध महाराष्ट्राची देताना कामगार नेतृत्व कसं असावं याचं उदाहरण आणि बाळकडू शिकवलेलं आमचं नेतृत्व दिवंगत अटल बिहारीजी वाजपेयी साहेब आपल्या मुंबई येथे त्यांच्या कार्यकाळात दाखल होणार होते, परंतु एम टी एन एलचे काही प्रलंबित प्रश्न सुटत नव्हते. परंतु महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचे अध्यक्ष तथा एम टी एन एल युनियनचे अध्यक्ष यांनी अचानक टेलिग्राम सेवा अचानक बंद केली. आंदोलनाचं एक दिशा वेगळी होती. सर्वीकडे चर्चा झाली की अचानक असा संपर्क तुटला का? त्या काळी मोबाईल संपर्क फार कमी होता. तात्काळ अरविंदजी सावंत साहेबांना मातोश्रीवर साहेबांकडे बोलावण्यात आलं की हे कोण आहे अरविंद सावंत? परंतु साहेबांसमोर पुण्यात बसल्यानंतर मी एक कामगार नेता आणि साहेबांचा शिवसैनिक आहेत, माझे तात्काळ प्रश्न सुटत नसतील तर हे आंदोलन अजूनही काही काळ चालेल. अशा नेतृत्वात घडलेले हे सर्व शिवसैनिक महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचं शिवसेनेच्या आशीर्वादानं चाललेलं हे कामकाज मी या साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त, जयंती दिनानिमित्त एक अभिवचन देतो. या शिवसेनेचा भगवा जसा कर्मचाऱ्यांच्या पाठीशी अहोरात्र आहेच, तसंच शिवसेनेने जे जे आम्हाला आदेशित केलं ते कामकाज आम्ही अहोरात्र तुमच्या नेतृत्वाखाली पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार सातत्याने करत राहू. या जयंतीच्या निमित्तानं अभिवचन देतो आणि पुनश्च एकदा साहेबांना विनम्र अभिवादन करतो.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. या निमित्तानं एस टी कामगार सेना तसेच सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीनं साहेबांना अभिवादन या ठिकाणी आज केलेलं आहे. सर्व शिवसैनिकांचा पंचप्राण म्हणून संपूर्ण हिंदुस्थानातच नव्हे परंतु जगामध्ये साहेबांचं नाव आहे. साहेबांच्या नावामध्येच एक दरारा होता आणि साहेबांनी सर्व लहान कार्यकर्ते या ठिकाणी मोठं करण्याचं काम सर्व जाती जमातीच्या किरकोळ समाज जरी असेल परंतु त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून साहेबांनी अनेकांना आमदार, खासदार, नगरसेवक तर पार लोकसभेच्या सभापतीपर्यंत या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे सर्वसामान्य शिवसैनिकांना दिलं. त्यांच्या आजही दरारा हा साहेबांचा कायम आहे आणि त्यामुळंच आज महाराष्ट्रामध्ये साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज महाविकास आघाडीचं सरकार चालवत आहे. हे खंबीरपणे अनेकांनी टीका केली, हे तीन चाकी सरकार आहे, उद्धव साहेबांना अनुभव नाही, परंतु अनुभव जरी नसला परंतु साहेबांचे आशीर्वाद हे त्या ठिकाणी बस उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. म्हणून आज सक्षमपणे अनेक संकट आले, अनेक अडथळे आले, तेही साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी पार करून आज महाराष्ट्रामध्ये हे आघाडी सरकार उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली एक जोमानं एक काम करत आहे. अनेक कोरोनाच्या संकट काळात सुद्धा उद्धव साहेबांनी सर्वसामान्यांना, सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी केली. आज सांगितलं पाहिजे, संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून या जनतेनं अठ्ठावन्न टक्के नरेंद्र मोदींपेक्षा जास्त लोकप्रियता उद्धव साहेबांना दिली. हे सर्व शिवसैनिकांचं पाठबळ तसेच बाळासाहेबांचे आशीर्वाद यामुळे हे घडलेलं आहे. या साहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपक्ष निवडून आलो मनेगावमध्ये.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन पूर्ण भारताला आयुष्यभर आठवण राहील असा हा नेता, याचा स्मृतिदिन. या दिनानिमित्त मी बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना करतो आणि आज या ठिकाणी माजी आमदार राजाभाऊजी वाजे तसेच आमचे सर्व सहकारी गोविंदरावजी लोखंडे असेल, शैलेशजी नाईक असेल, रुपेशजी मुठे असेल, आमचे शहर अध्यक्ष आहे, त्या तालुका अध्यक्ष आहेत, हे सर्वजण उपस्थित राहिले, उप उपजिल्हा प्रमुख आहेत, सर्वांचं या ठिकाणी मी त्यानंतर आपली कामगार संघटना इथे या ठिकाणी आहेत आणि कायम या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या उत्स्फूर्तपणे करतात, कारण की तेव तेवढं सर्व महाराष्ट्रावर बाळासाहेबांचं प्रेम होतं. त्या प्रेमाचं प्रतीक आज तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये उद्धवसाहेब ठाकरे आज मुख्यमंत्री आहेत, त्यांचं कामाची रूपरेषा सर्वांनी बघितली आहे आणि हेवा वाटेल असा त्यांच्या कामाचा रूपरेषामुळे आम्ही सर्व त्यांचे बांधव कायम स्मृतीत राहू, कारण की का कोरोनाच्या काळात ज्या ठिकाणी पूर्ण देशाला अवघड स्थितीत नेत होते त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब असेल, प टोपे साहेब असेल, हे पुढं येऊन या महाराष्ट्रासाठी खूप लढलेत आणि त्या यानिमित्त फरक आदर्श कोणाचा असेल ते या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आहे आणि या दिना दिनानिमित्त मी मानवंदना करतो आणि थांबतो.